मामासाहेब आमदार इलेक्शन इलेक्शनला उभं होते त्यावेळेस काही आज्ञा तिसमांना पोलिसांनी अटक केलं होतं त्यांच्याकडं मामाचं प्रचार साहित्य काही सापडसिसाहेब केली की ते सगळं प्रकार जो आहे तो संजय मामा शिंदे यांच्या सांगण्यावरून घडत आहे म्हणून त्यात संजय मामा शिंदेनाला दोषारोपत्र माननीय न्यायालयात दाखल केलं परंतु ते खटल्याची जी काही सुनावणी आहे मागच्या महिन्यापासून कंटिन्यू चालू झाली डे टू डे आणि त्या सुनावणीमध्ये मध्ये सरकार पक्षातर्फे जवळपास बारा साक्षीदार यांचे साक्ष नोंदवण्यात आलेले आणि या सगळ्या साक्ष नोंदवून येऊन आज रोजी माननीय श्रीमती एस पी कुलकर्णी मॅडम देवानी सहन्यायाधीश यांनी सर्वच सर्व आरोपींची निर्दोषमुक्तता केलेली आहे त्याच्यामध्ये सरकार पक्ष जे काही पोलिसांनी दोषारोपपत्रात मामांवर आरोप केले होते ते कुठलेही शाबित करू शकलेले नाहीत आणि त्यांची जी केस होती ती संशयाच्या पलीकडे जाऊन सिद्ध न केल्यामुळं तर संशयाचा फायदा आरोपात आरोपींना देऊन आज रोजी मान्य न्यायालयाने सर्व ते सर्व आरोपींची निर्दोषमुक्त केली आरोपी आपण मग मामाला तोच प्रश्न राजकीय हेतू तशा प्रकारचे गुन्हे दाखल केले होते असं समजायचं हो कारण काय होतं की त्यावेळेस पहिल्यांदाच संजय मामा शिंदे करमाळा विधानसभेची निवडणूक लढवत होते आणि संजय मामा शिंदे हे माडा तालुक्यातले आणि त्यांचं राजकीय पहिलीच एंट्री त्यावेळेस होती आपल्या तालुक्यामध्ये आणि इथले जे प्रस्थापित होते करमा तालुक्यातले मातब्बर त्यांना त्या अडचणीचा विषय झाला होता आणि मग अशा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय बदनामी करून त्यांना बॅकफुटला आणून मतदार कसे ब करता येईल आणि त्यांना त्यातून राजकीय ह्याच्यातून बॅकफुटला आणण्यासाठी हा प्रयत्न केला गेला होता आणि तुम्ही पाहिलं असेल दोन हजार चौदाच्या इलेक्शनला मामा फार थोड्या मतावरनं पराभव झाले होते सरकार पक्षाचं असं म्हणणं होतं की जे काही सहा संशयित सापडले त्यांच्या जवळ मामासाहेबांचे प्रचाराचे मुखवटे काही साहित्य सापडलेले रोख रकमा सापडलेलं काही मतदारांच्या याद्या सापडले आहेत त्याच्यापुढं पैशाचे आकडे टाकते सव अशा प्रकारचं सगळं होतं आणि त्या पद्धतीने त्यावेळेस तपास अधिकारी ए एस आय मा ए पी आय माने यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केलं होतं वास्तविकपात्र त्याच वेळेस मामासाहेबांविरुद्ध पुरावा कुठलाही नसताना केवळ राजकीय षडयंत्रात त्यावेळेस पोलीस मशिनरीने हे खोटा गुन्हा दाखल केला होता आणि तो आज न्यायालयाने निर्दोष करून आम्हाला म्हणजे न्याय मिळवून दिलेला आहे